पहा, सकाळी सकाळी आपली सडा रांगोळी झालेली आहे. आज पापमोचनी एकादशी. पहा, ही आपली रस्त्या गेटच्या समोरची रांगोळी आणि उंबऱ्याखाली पण मी अशीच रांगोळी काढलेली आहे. पहा, सूर्यदेव किती उंचावर, 8:30 वाजलेले आहे, सॉरी 7:30 वाजलेले आहेत. हा पहा, आपली फुलं पण सगळी जागे झालेत. केळी कशी जोमात अगदी वरती चाललेली आहे. पाणी कमी पडतंय केळीला पण. सगळे छानपैकी सकाळी सकाळी बघा, ह्या झाडाच्या सकाळ सकाळी सावलीमध्ये कोंबड्या पहा कशा आळवतात. लादी पुसायचं काम चालू आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करते. आपली मीराताई. उशीर झाला, उशीर झाला म्हटलं तरी 12 11 वाजले, पण होऊ द्या उशीर, काय करता, उशीर झाला तर झाला, काम तर काम झाली पाहिजे. लादीच राहिली पुसायची. आम्हाला तिकडची सवय ना मुंबईची, लादी पुसायची वगैरे, इकडे फरशी पुसायची असं म्हणतात. शुद्ध मिक्स मराठी, आपली मिक्स मराठी. हा चालू आहे बघा आपली लादी पुसायचं काम. थंड थंड बसायला. आता बघा आपला ब्रुनो लगेच घरात येईन धावत. इकडे आपला मण्याचा तो आहे, देवाचं घर बंद करावं लागतं. मण्याचा तोंड हे दार बंदच करावं लागतं. ते झाले सगळे पुसायचे, एवढंच राहिले आता. ह्याच्या आधी पण इकडे आता मग अशी इकडून पुसलेली मी, पण परत फिरवलं कारण का जरा थंड वाटतंय ना.
घरं वगैरे पुसून झालेली आहेत. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. मला हे कळू द्या माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि तुमच्या कमेंट वाचून पण मला छान वाटतंय. ए माकडांनो, काय रे कोंबड्या नुसतं गोंगाट घालतात, ओरडतात मोठं. गप्प बसता येत नाही का तुला दुपारी? का सकाळ झाली का? हा देऊ का एक फटका तुला चांगला? असं वाटतं काय आलं ना काय ना, मी सगळीकडे झाडावर शोधते, कुठे घार आहे का कुठे काय आहे का, नुसता गोंगाट करून सोडतात. जा तिकडे बजा सावलीला. लयच बदमाश आहे हा शाहरुख खान. हा खोड्या काढतो आणि हा सगळ्यात आधी असतो प्रत्येक कामाला पुढे. तुला माहित नाही का आपला साहेब इथं झोपलेत ते? हा बघा असं कुळ करतोय बघा. आणि हे पहा आपला, हे बघा इकडे कसा आपला बाबू थंडगार सावलीला झोपलेला आहे, ब्रुनो आपला. सरबत केलंय आपल्याला. काळं मीठ टाकलेलं आहे आणि लिंबू. आणि हे जर मिक्सरमधून फिरून काढलं ना, ऊसाचा रसाचीच टेस्ट येते. साखरच विरघळत नाहीये, मोठी साखर असल्यामुळं. आज बघा ना वातावरण कसं जरा हे झालंय, शिराळ पडले जास्त, कुठेतरी पाऊस पडत असेल. थोडंसं बर्फ टाकायला लागेल. एवढं भरून थोडंसं कमी गळ्याला एवढं सरबत केलंय. <laughs> 2 लिटरचं भांडं असेल. सगळ्या मस्तकातल्या शिरा जाग्या झाल्या बरं का झोपलेल्या. <laughs> डोक्यात सगळं झनझन झनझन. मी एकच ग्लास आणलेला, ते पेपर्यंत मला दम निघत नाही ना. <laughs> आणि डबल डबल ग्लास कुठे घासू आता, हेच आपल्यालाच घासायचंय. काळं मीठ टाकायचं सरबतमध्ये, काळं मीठ, लिंबू पाणी करायचं, साखर आणि काळं मीठ. आणि गार पाणी, त्यात भरपूर बर्फ टाकायचा.
तू पित नाही ना म्हणून तुला दिलं नाही बाबू. पित नाही ना बाबू माझ्या, पित नाही तो सोनू माझ्या बाबू. बघा उशी लागते ही ब्रुनूची, काय आधीची उशी आहे, ब्रुनूचीच आहे. काय सगळ्या घरामध्ये गरम हवा, कूलरची, सगळं गरम गरम गरम. जाऊ काय बाई तिकडंच, म्हणते मुंबईला जाऊ का, इकडं गरम व्हायला लागलं. गरम खरं किती बी गरमी खरं गावाला आहे, तिकडे गरमी नाही बाबा एवढी. तसं आपण म्हणतो ना, सकाळ संध्याकाळ थंडीची मजा इथे घेता येते. उन्हाळ्यामध्ये सुद्धा थंडीची मजा इथेच असते गावी. सकाळ संध्याकाळ थंडी असते हलकीशी, तशी तिकडे थंडी नाही ना वाजत. आता काय मित्रांनो, मला रानटी सवय लागली ना इकडे, वर थोबाड करून सगळ्या रानात कुठं पण चालायचं. <laughs> तिकडे कोंडल्यासारखं वाटायला लागलं. अख्खा जन्म तिकडे गेला, आयुष्य गेलं माझं, बालपण गेलं सगळं, तरुणपणही गेलं आणि हेही उरलं सुरलं चाललंच आहे. तरीसुद्धा मला असं वाटतं नको, थोडं थोडे दिवस झालं की असं वाटतं इकडे यावं, इकडे आलं की असं वाटतं तिकडेच जावा. सुपातलं जात्यात यायला काय वेळ लागत नाही आणि जात्यातलं तव्यावर आल्याशिवाय काय राहत नाही. निसर्गाचा नियम आहे मित्रांनो, कोणी बदलू शकतं का? नाही ना, नॅचरल आहे ते, नैसर्गिक. पहा मित्रांनो, कसं शिराळ पडलेलं आहे वातावरण, खूप छान आहे बरं का. यावा बरं का कुठून तरी थोडीशी जरा गुरांना काहीतरी जरा हिरवगार काहीतरी, झाडांना पण फरक पडतो, बागांना फरक पडतो, सगळेच सुखावतात पावसाने. आपल्याकडे ज्वारी पेरल्यापासून पाऊस नाही आहे बरं का. आता आला होता बहिरससा, बसला होता लिंबावर. मला ना तो बहिरससा पारवा यातला काही फरकच कळत नाही. पाखरं येतात ना पक्षी, ते घार घार तसं असं समजते, घार घार अशी मोठी असते, पिलांना खाते, पिलं आधी ओरडतात. ते उमरीवरती 4-5 ते पारवं बसलेले. मी मारायला गेले, म्हटलं हे कोंबड्या खातात वाटतं, पिल्लं बिल्लं नेतील उचलून. ते म्हणला मुलगा नाही काकी हे खात नाही आणि हे पारवं आहेत. आता आला होता कोंबड्या ओरडायला लागले. मी म्हटलं हा काय बघा बरं कुठला पक्षी, ते म्हणले बहिर ससा, ससाणा, बहिर ससाणा. मग त्याला शिकशिक करून असं दगड मारायचा, भले त्यांना लागत नाही पण दगड मारायचा, म्हणजे ते घाबरून उडून जातात. ए बाबू, ब्रुनो बघा डाव धरून आहे, तिकडून गाडी येईल आता खताची. खत टाकलेला फरक असतो शेणखताचा. आम्ही पण टाकलं बाई, आता हे तिसरं वर्ष ना आम्ही आलो तर पहिल्या वर्षी ह्या मधल्या तुकड्यात सगळं टाकलं, त्याच्यात गेल्या वर्षी वरच्या तुकड्यात सगळं टाकलं आणि पोलपर्यंत तर दरवर्षी असतंच आहे बरं का, पण ह्या वर्षी त्याच्या खाली टाकलं, अजून निम्मं राहिलंय. आता गुरं पण नाहीत आपल्याकडे जास्त आणि ठेवायची नाही, हे गुरांची लय झंझट असते. झंझट म्हणजे काय, आपल्याकडे जास्त पाणी नाही आहे, हिरवा भाग नाही आहे, त्यांना खायला. कडबा आता सुरुवातीला चांगला कडबा खाल्ला गुरांनी, आता हे कडबा खात नाहीत गुरं. तर बहुत फोडला आता या काय खायची पंचायत. आता गाय येल्यावर तिला हिरवं काय घालावा, टेन्शन आलंय आम्हाला पण. हिरवी मक्का पिक्का पाहिजे तिला. 2-4 गुंट जरी मका घेतली तरी पण भोत बनवून ठेवला तर तिचा आम्हाला हेच होईल, जरा फायदाच होईल. गाभण नसते मग काय नसतं वाटतं. आणि नेम उन्हाळ्यामध्ये गाय येते, कमीत कमी ही जूनमध्ये गाय यायला पाहिजे होती, पण जूनमध्ये तर काय पाऊस पडला की लगेच खायला येत नाही ना, असं होतं ना. आई जगदंबेला काळजी, चोच दिली तर चारा पाण्याची पण ती व्यवस्था करेन, पण आपल्याला खटाटोप करायला पाहिजे. संपूर्ण शिराळ पडलेला आहे. आता टाकलंय बघा गायांना कडबा टाकलाय आता. बाळा इथे बस, इथं थंड आहे, चल. हा खूप थंड आहे बाबा, इथे बस, चल चल चल. बाबा आमच्या बाबूला उशी लागते. काय ते काय माझ्या राज्याची, माझ्या सोन्याची उशी गदडी. वरती परत एक बॅग ठेवली, थंड थंड, हे थंड थंड नोज बाबूला माझ्या चिपडे येतात डोळ्याला, काय माहिती डोळा घाणच टाकतो बाई वाघाचा माझ्या. बघू माझे बाबू पप्पी दे. हा हुशार आहे बाळा. आता दिली की पप्पी, तुमचा कॅमेराच इकडे होता. बाबा एक पप्पी दे अजून. नाही आता नाही आवडत आम्हाला सारखं सारखं. आज एकादशी आहे, पण काकडी त्या ब्रुनोला कमीच पडते मित्रांनो. 2 काकड्या खाल्ल्यात, असं तुकडे खाली नका टाकू, कोंबड्याची घाण असते खाली. इथे ठेवा, इथं द्यावा, इथे मी स्वच्छ धुतले आता, द्या इकडे माझ्याकडे द्या. इथे ठेवते, थांब इथे ठेवते. किती तुला घरात जाता कटोरी आणायला, इथं खा, एका जागीचं खा खा खा, चांगली जागा आहे बाबू, खा.
तुला
मीठ लावलं नाही का ह्याला? ब्रुनोला किती काकडी द्या कमीच पडते. मला काकडी खाल्ली ना हमखास सर्दी होते, पण जेवताना खाल्ल्यावर नाही होत. जेवताना मग काकडी खातच खात असते मी. सगळ्यात जास्त काकडी कोण खातो? ब्रुनो. कलिंगड नाही आवडलं त्याला. चटणी आणि मीठ, फक्त चटणीचा बुक्का आहे, बुकणं आणि मीठ आणले. तर कैरीला लावून कैरी खायची आपल्याला उन्हाचं. 4:45 वाजले तरी पण प्लेट आणायला पण कधी जाऊ घरात. हे बघा कैऱ्या, कैरी फार ही आहे, गोड आहे, छान आहे ही. कसली कशी कैरी? कलमी कैरी. हा मित्रांनो, एक दिवस होते पूर्ण सीझन आंबे खायचे, कैऱ्या. पेरूच्या दिवसामध्ये पूर्ण सीझन पेरूच पेरू खायचे. बोरांच्या दिवसामध्ये पूर्ण सीझन बोरांचा, जेवढं चालेल तेवढे. आता काय नाही, आता ऊस खाता येत नाही, हे कुठेतरी कापलं जातं आतमध्ये, मग असं जेवता येत नाही ऊस खाल्ल्यावर. आपल्याला आंब्याची झाडं नाही आहेत, 4-5 वर्ष लागतील, आपण नाही तर आपल्या मुलांना तरी खायला येतील. आज बघा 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 आपल्या गायांची कशी आंघोळ होते, छान छान आंघोळ. कसं वाटतंय शुभ्रा, कसं वाटतंय? बरं वाटतंय, बरं वाटतंय, बरं वाटतंय. ए शुभ्रा, पाईप अडकला इकडे, पाईप अडकला. आता तिला तिला श्यामाला श्यामाला आ छान वाटतंय, बरं वाटतंय. साबण संपली, साबण संपली, त्यासाठी पाणी मार.
आपल्याला येते का काय?
पहा संध्याकाळी कशा आपल्या गाया धुवायचा कार्यक्रम चाललाय. प्रेशर नाहीये ना जरा, त्याच्यामुळं. कसं वाटतंय, कसं वाटतंय? चला द्या, चला आपण अंगण झाडून काढूया. आपल्याला अंगण झाडून काढायचंय. संध्याकाळच्या टायमाला गाया धुवायची वेळ आहे. शेण घेऊन जाईन मी थोड्या वेळाने. तुम्ही असेच बसा साहेबा, तुम्ही इथेच बसा. आता हा पण राडा काढायचा आहे आपल्याला. सगळं अंगण स्वच्छ केलं आपलं सकाळसारखं, कडा कोपरा सगळं झाडून काढलं. आणि ते पहा आपली तिकडे पण ते सगळं झाडं तोडलेली, खाली पडलेले केर कचरा सगळा जाळून टाकला. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.